बकासुर हा बैलगाडा शर्यत क्षेत्रातील सूर्य आणि त्याचा इतिहास हे तेजस्वी यशाचं पर्व. नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आपल्या बकासुर प्रेमी DST 6300 चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. परवा 5 तारखेला निमसोड इथं मैदान झालं. तिथं सर्वांचा लाडका कोहिनूर बकासुर द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. बकासुर आणि वजीर. अनेक दिवसांचा गुलालाचा संघर्ष संपला, पण मैदान झाल्यानंतर मोहिल शेठ यांची मुलाखत झाली. त्यात त्यांनी बकासुरचा पैरा 9 तारखेसाठी जे आता फॉर्च्युनरचं मैदान येते त्यात त्याचा पैरा अजूनही झाला नाही असं सांगितलं. त्यानंतर सर्वांच्याच मनामध्ये प्रश्न पडला, सर्वांच्या लाडकं कोहिनूर द्वादशम हिंदकेसरी बकासूर खरंच मैदानात पळताना दिसणार नाही का, असं कित्येक जणांना वाटत होतं. आणि हा प्रश्न कित्येक जणांनी कमेंटमध्ये देखील ते मत मांडलं. विशेष म्हणजे बकासूरवरचं प्रेम बघा, काही बैलगाडा मालकांनी मला मेसेज देखील केले आणि बकासूरचा सर खरंच पायरा झाला नसेल तर सांगा, आम्ही चांगला पायरा बघतो, पण बकासूर या मैदानामध्ये पळताना दिसला पाहिजे. आणि कित्येक जणांचे तुम्ही कमेंट्स देखील पाहिलेले असतील वेगवेगळ्या पोस्टवरती, तर त्यांनाही जाणून घ्यायचं असतं की बकासूर या मैदानामध्ये पळणार आहे का, कारण मैदान रविवारचं आहे, 9 तारखेला आहे, त्यामुळं अनेक जणांना मैदानात येण्याचं प्लॅनिंग देखील करायचं असतं. सध्या फॉर्च्युनरचं जे मैदान आहे त्या मैदानाची चर्चा सबंध देशभर चालू आहे. आदत बैल, दुसरा बैल या प्रकारामध्ये हे मैदान होणार आहे. त्यामुळं टॉपचा ताळमेळ जुळवणं हा एक खऱ्या अर्थाने चॅलेंज असणार आहे. आणि ज्या गाडीचा, ज्या दोन नंदीचा आणि ड्रायव्हरचा ताळमेळ चांगला जुळेल ती गाडी खऱ्या अर्थाने इथं विजयी ठरेल. गटाला देखील चांगल्या पद्धतीची बक्षिसं आहेत, त्यामुळं अनेक नवीन नंदी आपल्याला विजय होताना देखील या मैदानात दिसू शकतात. 1000+ गाड्यांची त्यात नोंद झालेली आहे, त्यामुळं त्यात आदत किती, दुसरा किती हे उद्या सकाळी आपल्याला कळेलच, त्यानुसार लॉट्स देखील पडणार आहेत. आणि कदाचित यावेळेस अनेक जणांचा पायरा कळणं देखील सोपं राहणार नाही. पण <laughs> मी स्वतः अनेक पोस्ट पाहिले की बकासूरचा पायरा फिक्स झाला किंवा अनेक नंदींचा पायरा फिक्स झाला, अशा अनेक पोस्ट अनेकांच्या आहेत.
बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये नियोजन खूप महत्त्वाचं असतं आणि जे नियोजन असतं त्यानुसारच तुमची गाडी पळत असते किंवा त्यानुसारच ते रिझल्ट्स येत असतात, निकाल होत असतात. त्यामुळं यावेळेस जे नियोजन आहे बकासुरचं, तर ते खरंच कुणाला माहीत नाही आहे. आणि मीही या गोष्टीचा थोडासा विचार केला की मैदान खूप मोठं आहे आणि बक्षिसं देखील चांगल्या पद्धतीचे आहे. त्यामुळं जे काही नियोजन असेल ते बकासुरचं असेल किंवा इतर नंदींचं असेल, हे जर तुम्हाला कळलं असेल किंवा कळत असेल तर तुम्ही पण थोडासा संयम ठेवा आणि मित्रांनो, ते म्हणजे जाहीर करू नका. नियोजन हा बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो, कारण ज्या पद्धतीच्या पायऱ्याचं नियोजन बैलगाडा मालक करत असतात त्यानुसारच गाडी कशी पळेल, काय होईल, रिझल्ट काय असेल, त्याचा निकाल काय असेल हे बऱ्यापैकी ठरत असतं. मैदान मोठ्या स्वरूपाचं आहे, बक्षिसांचं स्वरूप देखील चांगलं आहे, गटाला चांगली बक्षीस आहे, शिवाय फायनल्सला देखील फॉर्च्युनर, थार, ट्रॅक्टर, गाड्या अशा प्रकारचं बक्षीस आहे. त्यामुळं प्रत्येक बैलगाडा मालक हा मित्रांनो मैदानामध्ये जिंकण्यासाठीच येत असतो. त्यामुळं जरी तुम्हाला एखाद्या नंदीचं नियोजन कळलं तरी ते जाहीर करू नका, त्यांचं नियोजन त्यांनी केलेलं असतं त्या पद्धतीत राहू द्या. ज्यावेळेस गटाला गाड्या पळायला येत असतात त्यावेळेस आपल्याला ते सर्वांनाच कळत असतं. त्यामुळं निदान अशा मोठ्या मैदानांचं नियोजन तरी शक्यतो जाहीर करू नका. आणि बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये एक आजवरचा इतिहास आहे की जेव्हा जेव्हा एक मोठं मैदान असतं, ऐतिहासिक मैदान असतं, तर त्या मैदानामध्ये सर्वांचा लाडका कोहिनूर द्वादशम हिंदकेसरी बकासुरचा सहभाग हा नक्कीच असतो आणि असला पाहिजे. आणि एक बकासुरचा चाहता म्हणून किंवा शर्यत शौकीन म्हणून माझंही असं मत आहे की या मैदानामध्ये देखील आपल्या सर्वांचा लाडका कोहिनूर बकासूर दिसायला हवा, यावा.